त्या दिवसात शिवाजी महाराज आपल्या विजयश्रीची पताका सर्व किल्ल्यांवर एक एक करून फडकवत होता. याच काळात एकदा शिवाजी महाराजचा सेनापती मुघलांवर विजय मिळवून परतला. तो ताबडतोब आला आणि त्याने ही आनंदाची बातमी शिवाजी महाराजांना सांगितली आणि म्हणाला, राजा, आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय मौल्यवान भेट घेऊन आलो आहोत. सेनापतीच्या संकेतावर शिवाजीसमोर पालखी आणण्यात आली. पालखी काढली तेव्हा त्यात विराजमान झालेली मुघल सम्राटाची बेगम, सौंदर्याचा अनोखा अवतार. हे बघून शिवाजीला सारी गोष्ट समजायला वेळ लागला नाही. ते ताबडतोब त्या देवीच्या जवळ गेले आणि म्हणाला, आई, तुला पाहून धन्य झालो. तू सौंदर्याचा अवतार आहेस. माझी आई तुझ्यासारखी सुंदर असती तर हा शिवबा एवढा कुरूप झाला नसता. माझ्या सैनिकांना माफ करा. कृपया काळजी करू नका. तुला तुझ्या पतीकडे सुखरूप परत पाठवले जाईल. हे ऐकून ती स्त्री म्हणाली, आतापर्यंत मी फक्त तुमच्याबद्दल ऐकले होते महाराज, पण आता मला खात्री पटली आहे की तू खरोखरच महान आहेस. यानंतर शिवाजीने सैनिकांना बेगमला तिच्या पतीकडे घेऊन जाण्याचा आदेश दिला. शिवाजीने आपल्या सेनापतीला हे देखील समजावून सांगितले की योद्धा तो असतो जो नेहमी स्त्रियांचा आदर करतो. महिलांच्या सन्मानाशी खेळणारा कधीही वीर होऊ शकत नाही आणि अशा भ्याडांना शिवरायांच्या सैन्यात स्थान नाही. भविष्यात अशी चूक होता कामा नये. आवडली का मित्रांनो गोष्ट? आता आणखी एक महाराजांबद्दल घडलेला प्रसंग पाहू. शूर मराठा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या शत्रूंना क्षमा करण्यासाठी प्रसिद्ध होते. ही अशीच एक घटना आहे. एकदा शिवाजी महाराज आपल्या महालात झोपले होते. रात्रीची वेळ होती. अचानक मध्यरात्री 14 वर्षांचा मुलगा कसा तरी त्याच्या रूममध्ये घुसण्यात यशस्वी झाला. तो महाराजांना मारायला आला होता. पण शिवाजीचा विश्वासू सेनापती तानाजीने त्याला आधीच पाहिले होते. पण तरीही त्यांनी त्याला जाऊ दिले. त्याला जाणून घ्यायचे होते की हा मुलगा काय करायला आला आहे. त्या मुलाने आपली तलवार काढली आणि शिवाजीवर हल्ला करणारच तोच मागून तानाजीने त्याचा हात धरला. दरम्यान महाराजांना जाग आली. तानाजीने त्या मुलाला विचारले, तू कोण आहेस आणि इथे का आला आहेस? त्या मुलाने धैर्याने सांगितले की त्याचे नाव मालोजी आहे आणि तो शिवाजीला मारण्यासाठी आला होता. शिवाजी महाराजांनी त्याला कारण विचारले तेव्हा त्याने सांगितले की मी गरीब कुटुंबातील आहे आणि माझी आई अनेक दिवसांपासून उपाशी आहे. त्यामुळे जर मी तुम्हाला मारले तर तुमचा शत्रू सुभाग राय मला खूप धन देईल. हे ऐकून तानाजी रागाने म्हणाले, मूर्ख बालक, पैशाच्या लोभापोटी तुम्ही छत्रपती शिवरायांना मारायला आलात. आता तू मरायला तयार आहेस का? इतक्यात मालोजी शिवाजीला म्हणाले, महाराज, मी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला म्हणून निःसंशयपणे मी शिक्षेस पात्र आहे, परंतु कृपया मला आता जाऊ द्या. माझी आई भुकेली आहे, ती लवकरच मरेल. आईच्या आशीर्वाद घेऊन मी सकाळी तुमच्यासमोर येईन. मुलाचे बोलणे ऐकून तानाजी म्हणाला, दुष्ट पोरा, तुझ्या बोलण्याने आम्ही फसणार नाही. बालक मालोजी म्हणाला, मी मराठा आहे सेनापती साहेब, आणि मराठे कधीच खोटे बोलत नाहीत हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. हे ऐकून शिवाजीने मुलाला जाऊ दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज राजदरबारात सिंहासनावर बसले होते. तेवढ्यात द्वारपाल निरोप घेऊन आला की एका मुलाला महाराजांना भेटायचे आहे. जेव्हा त्याला आत बोलावले तेव्हा तो मालोजी होता, ज्याला शिवाजीने काल रात्री आईचे आशीर्वाद घेण्यासाठी जाऊ दिले होते. महाराजांसमोर येऊन तो मुलगा म्हणाला, मी तुमचा अपराधी आहे महाराज. तुमच्या उदारतेबद्दल मी तुमचे आभार मानतो. तुम्हाला पाहिजे ती शिक्षा तुम्ही मला देऊ शकता. शिवाजी महाराज सिंहासनावरून उठले आणि त्या मुलाला मिठी मारून म्हणाले, तुझ्यासारख्या मराठ्यांना फाशीची शिक्षा दिली तर कोणाला जिवंत ठेवणार? आजपासून तुम्ही आमच्या सैन्याचे शिपाई आहात. छत्रपतींनी त्यांना भरपूर धन दिले आणि राजवैद्य यांना त्यांच्या आईच्या उपचारासाठी पाठवले. तर मित्रांनो, महाराजांबद्दलचे हे प्रेरणादायी प्रसंग आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.